तर माशाचा सार आता आई आपल्याला सांगतली कसा झाला, तर आई सांगूया.
माशाचा सार.
नमस्कार मंडळी, मी Yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत माशाचं सार. जर कोणी नवीन असेल आणि त्यांना माशाचं सार बनवता येत नसेल तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी अतिशय उपयुक्त असा असणार आहे, कारण यामध्ये आम्ही इन डिटेल सगळी माहिती देणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक पण करा.
हे बघा, सरंगा आणलेला, सरंगा म्हणजे हलवा, एक मोठा आणि दोन छोटे आहेत. तर ह्याच्या डोक्याकडचा भाग आहे ना आणि शेपटीकडचा भाग, ह्याचं म्हणून मी सार बनवणार आहे, माशाचं सार. आणि हे ना म्हणजे पंधरा माणसांसाठी पुरेल असं बनवणार आहे सार. तर याच्यासाठी बघा इथे मी हा ना बघा मीडियम आकारचा नारळ आहे, एकदम मोठा पण नाही एकदम लहान पण नाही. तर हा नारळ ना मी संपूर्ण किसून घेतलेला आहे. हा बघा, हा एक नारळ किसून घेतलेला आहे. नंतर हा पाऊण कांदा आहे, ह्यातला अर्धा कांदा मी फोडणीसाठी ठेवला आहे बघा. आणि या मोठ्या लसणीच्या पाकळ्या असल्यामुळे मी ह्या तीन घेतल्या आहेत, म्हणजे सहा सात लसणीच्या पाकळ्या आपल्या साध्या लहा लहान मीडियम असतील तर. नंतर अर्धा चमचा हळद आहे, नंतर हे अर्धा इंच आलं आहे, एक टोमॅटो. हां, आणि आता हे बघा ह्याला म्हणजे एवढ्या एका नारळासाठी ना लक्षात ठेवा, एक प्रमाणाच लक्षात ठेवा, एका नारळासाठी कमी ते पंधरा ह्या बेडगी मिरच्या. आता ह्याचा तुम्हाला कलर थोडा डल वाटतोय कारण गेल्या वर्षीच्या आहेत ह्या. तर बेडगी मिरची हा, ही पंधरा मिरच्या मोजून मी घेतलेल्या आहेत. आणि हे बघा इथे दीड चमचा धणे घेतले आहेत आणि एक म साधारण मीडियम चमचा मी बडीशेप घेतली आहे. आणि ह्या ल ह्याच्या प काय ते तुमचं तिरफळं घेतली आहेत, ही मी सात आठ तिरफळं आहेत.
तिरफळ.
ही तिरफळं ना सगळं वाटप लावून झाल्यानंतर लावा लावायची आहेत. हां, तर पहिल्यांदा ही मिरचीला मी स्वच्छ धुवून काय करणार आहे, लावून घेणार आहे धणे वगैरे. आणि मिक्सरमध्ये ना एकदम बारीक वाटायची. आणि हे सगळं साहित्य वाट वाटून झालं की तुम्हाला नंतर मी दाखवते.
तर मंडळी, जेव्हा तुम्ही कधी सारासाठी मासे घेऊन याल तर तेव्हा शक्यतो काटेरी मासे घेऊन यायचे आणि त्याचा डोक्याकडचा भाग, शेपटीकडचा भाग आणि शक्यतो मिक्स मासे असतील तर त्याची आमटी किंवा त्याचं सार अतिशय चांगलं होतं. आज आम्ही एक नवा मासा आणला आहे, नारबा, जो आम्ही याआधी कधी खाल्ला नव्हता. तर त्यामध्ये एकच काटा असतो आणि तो घेतला आहे. ह्याच्यातले बऱ्यापैकी मोठ्या साईजचे पण नारबे असतात, पण आम्ही त्यातला छोट्या साईजचा नारबा मासा घेऊन आलो आहेत. आता आपण साराची पुढची कृती आहे ना ती बघूया. आता आई जे सारासाठी जे वाटण लागणार ना ते मिक्सरला बारीक लावून घेते आहे. त्यानंतर याची पुढची कृती काय आहे ती आपण बघूया.
हे बघा आता इतकं बघा बारीक वाटून झालेलं आहे. आता मी आत्ता याच्यामध्ये तिरफळ घालायची, ही धुवून घेतले तिरफळ आणि ही तिरफळ. आणि तिरफळ घातल्यानंतर एक मिनटंच फक्त वाटायचं, त्या त्याचा जो स्वाद आहे याचा तिरफळाचा तो त्या चटणीमध्ये उतरतो. तर आता मी एक मिनटं फिरून घेते. बघा हे वाटप आहे ना, वाटून घेतलं. एवढं आपल्याला काय जाड करायची नाही आमटी, तुम्हाला सांगितलं मी की आपल्याला पंधरा ते सोळा जणांना पुरेल एवढी करायची आहे. नंतर आपण यामध्ये पा पाणी घालायचं आहे. तर वाटप वाटून झालेलं आहे. आता फोडणी बघा, फोडणीसाठी दोन फक्त लसूणच्या पाकळ्या, म्हणजे मोठ्या होत्या म्हणून हा थोडासा पाव कांदा आणि कढीपत्ता. आता मी तेल तापत ठेवलं आहे बघा ह्या भांड्यामध्ये. पहिल्यांदा ह्याच्यामध्ये लसूण घालणार आहे. थोडासा लसणीमध्ये थोडासा उग्र वास असतो निघून जायला हवा ना, म्हणून लसूण आधी घालायची आणि नंतर मग कांदा घालायचा. आणि प्रत्येक ठिकाणची कशी पद्धत वेगळी असते फोडणीची. तर आम्ही त्याच्यामध्ये कांदा आता आहे म्हणून कढीपत्ता आणि लसूणच घालतो. आणि ही थोडीशी झाल्या झाल्यानंतर म्हणजे थोडासा कांदा आणि लसूण भाजली की नंतर मग हे ओढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही आमची मालवणी कोकमं. तर ही कोकमं नसेल तर आपलं जेवण आमचं सगळं म्हणजे माशाची कढी अपूर्णच आहे. आंबट आम्हाला जास्त आंबट तिखटच mashyachi aamti आवडते. तर मी त्याच्यामध्ये जवळजवळ हे सा ह्याच्याप्रमाणे एक नारळ आहे, त्यामुळे आठ नऊ कोकमं घालणार आहे. नंतर घालणार शेवटी. हा हे उकळलं ना चांगलं सार, आणि मासे पण नंतर सोडायचे आहेत. हे बघा त्याचा कलर बदलला आहे. आता मी ह्याच्यामध्ये वाटप ओतून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं,
तर मंडळी आता हळूहळू मेमध्ये कैरीचा सीझन येणार, तेव्हा आपण कैरी टाकून पण याचा सार बनवू शकतो.
सुंदर लागतं.
कैरी कच्ची कैरी टाकली ना तर त्याची पण अतिशय मस्त अशी चव लागते माशाच्या साराची.
आणि हे माशाचं सार जे आहे ना ते पातळ थोडंसं पाहिजे, कारण नंतर मग ते मासे टाकले ना का थोडंसं दाटपणा त्याला येतो. आणि माशांना ह्यांना मीठ लावून ठेवलं आहे मी, ते मीठ आता धुवून टाकणार नंतर घालताना. ह्या चांगला कड आला ना की नंतर ह्याच्यामध्ये मासे घालायचे, म्हणजे मासे आणि कोकम एकदमच घालणार. तर बघा अजून थोडंसं पातळ व्हायला पाहिजे हे. बघा भाकरीबरोबर पण हवं आहे आणि भातावर पण, तुम्हाला एकदम पण घट्ट नको आहे. ह्याच्यामध्ये आणि घालणार म्हणजे आता आता पण तीन ग्लास पाणी झाली. तुम्ही गरम पाणी घातलं तरी चालेल, मी ते थंडच घालते कारण ते चांगलं शिजायला पाहिजे सार. त्यातला हिरवटपणा जो आहे मिरची कांदा खोबऱ्याचा तो निघून जायला पाहिजे. तर त्याच्यावर झाकण ठेवून मी चांगलं शिजून घेणार आहे. आणि चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, नंतर कोकम. तर त्याला थोडा वेळ मी शिजा उकळायला ठेवून देते.
मंडळी आता आपण ज्यांना मासे कसे बनवायचे किंवा सारासाठी काय प्रिपरेशन लागतं हे माहिती नसेल ना त्यांच्यासाठी आपण विचारूया की जेव्हा आपण बाजारातनं मासे आणतो तेव्हा आपण पहिली कृती काय काय करायची ती.
मासे आणल्यानंतर ना त्यातली हे बघा डोक्याकडचाच भाग आहे सगळा, हे नारबाचं डोक्या डोकं आहे, हे नारबाची शेपटी आहे. आणि जो मधला जो भाग असतो ना, हा अशी मधला जो भाग आहे तो आपण काय करायचं, हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला थोडंसं मीठ लावून ठेवायचं, कारण आपला खो वाटप वगैरे करेपर्यंत नाही म्हटलं तरीसुद्धा अर्धा पाऊण तास जातो ना, आणि म्हणून लगेच ह्याला काय करायचं, मीठ लावून ठेवायचं. आणि त्या सारामध्ये जेव्हा घालणार ना आपण मासे तेव्हा हे स्वच्छ धुवायचे आणि मग सारामध्ये घालायचे. किंवा काय काय लोकं असं करतात की एकदमच ठेवतात, पण आपल्याला मिठाचा अंदाज यायला पाहिजे ना, तर काय होईल, ह्याला मीठ लावलं असतं सारात मीठ टाकणार मग ते खारट होतील जास्त, म्हणून हे धुवायचे आणि मग माशाच्या आमटी त्या सारामध्ये हे मासे घालायचे. आणि तुम्हाला भाजायचे मासे असतात म्हणजे फ्राय करायचे ते वेगळे, त्याला मग लिंबू किंवा हे कोकमाचा आगूळ, मसाला, हळद लावून ते त्याला त्याच्यामध्ये बुडून ठेवून द्यायचे फ्राय करायला. आणि हे फक्त आमटीतले, आमच्याकडे जास्त करून आमटीतले मासे, आमच्या आईक पण आमटीतलंच मासं जास्त आवडतात. ते मी म्हणून मी हे सगळा जो भाग आहे, जो पोटाकडचे हे जे मासे आहेत हे हे सगळे मी आमटीत घालण्यासाठी आणलेले आहेत.
तर मंडळी याला आता आपण उकळायला देऊया आणि उकळ आली ना की आपण पुढची कृती काय ती तुम्हाला दाखवतो आम्ही. तर मंडळी जसं तुम्हाला आईने मागे सांगितलं तसं आता मीठ लावलेले मासे हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि आता ते उकळत्या सारामध्ये अलगद सोडणार आहोत.
हे बघा दहा मिनटं झाली आहेत, हे बघा किती सुंदर कड आला तो बघा आमटीला.
छान असा कड पण आलाय आणि त्याचा वेगळा सुवास पण आता सुटायला लागलाय.
आता त्याच्यामध्ये कोकमही दहा कोकमं घेतली, ती कोकमं घातली. आता हे सावकाश ना हे मासे सोडायचे आतमध्ये आणि नंतर आता ढवळायचे नाही जास्त, फक्त हे लवकर शिजतात. म्हणजे पाच मिनटं झाली की थोडीशी आपण चव घेऊन बघायची, कारण ह्या माशामध्ये नाही म्हटलं सुद्धा आता अर्धा तास झाला आहे, त्याच्यामध्ये मीठ थोडंसं मुरलेलं असेल ना म्हणून. हा बघा डोक्यावरचा भाग असो ना त्याने आमटीला सूप सुंदर अशी चव येते. तर आपण आता हे चांगलं पाच मिनटं आपण चांगलं आणि परत कट घेऊया आणि नंतर मग मीठ लावलं आहे का बघून नंतर याच्यात कोथिंबीर घातली की आपलं माशाचं सार तयार झालं. तर बघ आता हे बघा कसं, तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ हवं असेल ना तर पातळ. आणि आमच्याकडे म्हणजे आमच्या मालवणीमध्ये मालवणमध्ये ना म्हणजे मालवणी आम्ही सार करतो, खोबरं नसेल तर आमची आमटी होणारच नाही. आणि हे ढवळायचं असेल ना तर असं सावकाश एका साईडने ते ढवळायचं, असं अलगद, वर खाली जास्त नाही करायचं. हे हे बघा, हे आता आपण पाच मिनटाला उकळी येऊ द्या, नंतर मग आपण मीठ लावलं आहे का बघूया. आपलं सार आता तयार झालं आहे. आता मासे शिजले की कसे बघायचे तर हे बघा, हे आपोआप त्याचा रंग बदलतो आहे आणि जसं त्याचा मधला जो भाग असेल हे बघा चामडी त्याच्यापासून वेगळी झाली आहे. हे बघा म्हणजे मासे शिजले. आता ह्याला काय ढवळत राहण्याची आणि काय वेगळं करण्याची गरज नाही. तर आता थोडीशी आणि चांगली चव येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये ना ह्यानुसार हिरव्या मिरच्या आहेत त्यात दो दोन तीन मी ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालते आणि कोथिंबीर. आता आपले हे माशाचं सार तयार झालं आहे खाण्यासाठी. बघा
तर मंडळी, अस्सल मालवणी झणझणीत असं माशाचं सार हे तयार झालेलं आहे. आता जर कोणाला माशाचं सार बनवता येत नसेल तर आपला व्हिडिओ बघून त्यांना ते बनवता नक्की येईल. तेव्हा हा व्हिडिओ नक्की बघा, तो जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही माशाचे, नॉनव्हेजचे आणि व्हेजचे पण भरपूर प्रकार आहेत, तेही तुम्ही नक्की बघा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. तर माशाचा सार आता आई आपल्याला सांगतली कसा झाला, तर आई सांगूया.
माशाचा सार एकदम चांगला झाला. चविष्ट मालवणी.
आई खावच्या आधीच सांगता, आई खाऊन तरी ब.
अरे बघ, दिसता कलर ना.
तर बऱ्याच दिवसांनी आई व्हिडिओमध्ये दिसता.
खूप चांगला आला.
आई वाई जरा शिक होती, आता बरी आहे. चांगला झाला ना?
हम्म.